रामराम शेतकरी बंधूंनो, मी राहुल चौघान स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आपल्या शेतात मका लागवड करत आहोत. ते पॅडक्रॉप ह्या मशीनच्या साहाय्याने आपण बघू शकता. सध्या वावरात मका पेरणी ही सुरू आहे. हे जे हँड मशीन आहे, हँड पुशर, याच्या साहाय्याने मका पेरणी आपल्याला आपण यावर्षी करत आहोत. यामध्ये आपण जे अंतर ठेवलेलं आहे, एक बारा हे असून दाता असून त्यातलं एक दात बंद करून आपण हे एक बिलाचं अंतर जवळपास मक्याच्या याच्यात ठेवलेलं आहे. तसेच आपण मका लागवड करताना पद्धत कोणती वापरलेली, तर आपण बेड पद्धतचा वापर केलेला, म्हणजे पट्टा पद्धत. मध्ये एक पट्टा सोडून वखर वखरचा दोन तास लगत आपण बघू शकता, दोन तास लगत लावलेले. यामागचं कारण म्हणजे हवा मोकळी असते. तसंच आपण जो नंतरचा खताचा डोस टाकतो तो टाकण्यास आपल्याला मदत होते. तसेच आपल्याला वारा किंवा म्हणजे पडण्याची भीती नसते. मका जी उभी राहण्याची ही स्थिती ती चांगली असते दोन्हीमध्ये. तसेच आपल्याला जर का पाण्याची कमतरता पडली तर आपण ठिबकच्या साहाय्याने यावरती ठिबकचा वापर करू शकतो. त्यामुळं आपण मका लागवताना यावर्षी मक्याची लागवड वाढत आहे, त्यामुळे आपण ह्या पद्धतीचा निश्चितच वापर करावा. तसेच आता सध्या आपण लागवड कशा म्हणजे डायरेक्ट वरच्या पाण्याच्या भोरच्यावर करत आहोत, कारण की आपण जर का बघितला हवामान अंदाज तर साधारण सहा तारखेपासून आपल्याला पावसाला सुरुवात म्हणजे मान्सूनला सुरुवात होणार आहे असं हवामान खात्याचा अंदाज असून, तसेच आपण हे वावर बघू शकता. या वावरात पहिले पाऊस झाला होता, काळं रान असून पूर्णपणे मातीत ओलावा आणखीनसुद्धा मेंटेन आहे. यामुळे ह्या ओलाव्याच्या भरोश्यावर आपण मक्याची लागवड ही आपल्या क्षेत्रात करत आहोत. तसेच इथं कुठलीही वापसा न फोडल्यामुळं मातीची जी स्थिती आहे पाणी धरून ठेवण्याची ती तशीच असल्यामुळं आपण बिनधास्तपणे मक्याची लागवड करत आहोत. त्यामध्ये आपण कोणकोणत्यांची वाहण्याची निवड केलेली आहे, तर आपण इथं सध्या तीन एकरवरती मक्काची लागवड करत आहोत. यामध्ये आपण एक एकरवरती पस्तीस चोवीसच्या दोन बॅग, तसेच सयाजी दहा एकोणावीस याच्या या कंपनीच्या दोन बॅग, तसेच आपण सा सिजेंटा कंपनीच्या अडुसष्ट झिरो दोन ह्या कंपनीच्या दोन बॅगचा वापर असा आपल्या शेतावरती तीन वाहनांची निवड आपण मक्याची केलेली आहे. निवड करण्यामागचं कारण प्रत्येक शेतकरी बांधवांना माहीतच असतं. आपलं रान बघून तसेच आपल्या साईडला चालणारी मका यानुसार आपण निवड करावी, अन्यथा दुसरं कोणाच्या सांगण्यावरून किंवा मार्केटिंगवरून आपण निश्चितच मक्याची लागवड करू नये. तसेच आपल्या भागात चालणारे वाहनं हेच वाहनं लावा आपण. तसेच कापूस जर का बियाणं लावत असेल तर निश्चित आपल्या शेजारी जे म्हणजे जे चा वाहनाचे आपल्याला चांगले रिझल्ट आले होते मागच्या वर्षी, त्याच वाहनाची निवड आपण करावी. तसेच आपण मक्का टाकत असताना आपण पहिला डोस हा मक्याला टाकत आहे तो म्हणजे चोवीस चोवीस झिरोचा, त्यासोबत आपण पोटॅश घेतलेला आहे. असा आपण पहिला डोस मक्यासाठी करत आहोत. या लगेच मागं पुढे आपण बैलाच्या साहाय्याने सऱ्या काढून त्यामध्ये टोकन यंत्राच्या साहाय्याने मक्याची लागवड ही करत आहोत. नंतर मागून ताशा घेणं म्हणजे वावर हे करणं चालू आहे. त्यामुळं पहिली विडिंगसुद्धा होऊन जाते. जे गवत उगलं होतं आपलं पहिल्या पावसामुळं त्याचासुद्धा आपल्याला यावरती व्यवस्थापन बघायला भेटते. तसेच आपण यामध्ये ॲट्रॅझिन बंधाऱ्याच्या साईडने जिथे जास्त घाण उगवते त्या साईडने आपण बीजनाशक म्हणून ॲट्रॅझिनचा वापर करणार आहोत. नंतर आपल्याला मकाला आपण कोणता डोस द्यावा आणि मका साई अधिक उत्पादनासाठी आपण काय करायला हवे तेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण यावर्षी माहिती देणार आहोत. हा व्हिडिओ नवीन शेतकरी बांधवापर्यंत किंवा जे शेतकरी बांधव आपल्यापर्यंत जोडलेले नसतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा हीच इच्छा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, आभारी.